होती चिमुकली सारी, झाली मोठाली लेकर. होती चिमुकली सारी, झाली मोठाली लेकर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. कधी हसत खेळत, कधी आसवे पुसत, गिरविले अक्षरान भार हाताने सोसत. शिकले लिहाया वाचाया शिक्षकांच्या या धाकावर. शिकले लिहाया वाचाया शिक्षकांच्या या धाकावर. आज मोकळ्या आकाशी चाली घरट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी चाली घरट्यातली पाखर. आज निरोपाचा क्षण हा मन गहिवरून आलं. थोडी खुशी थोडासा गम, काही कळेनस झालं. उद्यापासून नसल शाळा, हक्क नसल या बाकावर. उद्यापासून नसल शाळा, हक्क नसल या बाकावर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. करा अभ्यास चांगला, घ्या उंच भरारी नवी. आई बापाची सुखाची जिद्द मनामध्ये हवी. विसरू नका हो शाळेला लेकरांनो जन्मभर. विसरू नका हो शाळेला लेकरांनो जन्मभर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर.